तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे बघा शिरूरला आणि आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार. तर उपवास वगैरे होता, मस्त खिचडी वगैरे खाल्ली आणि आता सोना आणि मी चाललेलो आहे शिरूरला. तर शिरूरला काय काम आहे तुम्हाला सांगते. एकतर सोनाचं पायाला काही कुरूप झालेले आहे, मग तिला डॉक्टरकडे चालवले, ते कट करायचे, कारण इथं विचारलं तर ते कट करायला लागेल. मग नेहमी आम्ही ज्या ज्या डॉक्टरांकडे जातो ना त्यांच्याकडे जायचं आहे आम्हाला. तर काय ही पोरगी ना नुसती उद्योग वाढवत असते. तर चाललो आहे आता, बॅग वगैरे घेतलेली आहे. तर चला आता निघालो आहे मस्तपैकी, आहे की नाही. तर पुणे ते शिरूर आम्ही असाच उभा राहून प्रवास केला, कारण एस टीत खूप गर्दी होती आणि याच्या अगोदर पण आम्ही दोन चार एस ट्या अशाच सोडून दिल्या की जागा नाही त्यामुळं. आणि शेवटी ह्या एस टीत आलो, म्हटलं होईल कुठंतरी जागा, पण काही जागा झाली नाही, असाच उभा राहून प्रवास केला.
तर आम्ही शिरूरला पोचलो आणि आजी इथंच होती बसलेली शिरूर स्टँड. हां, आजी वाट बघत बसली होती.
तर चला आता शिरूरमध्ये जी कामं आहेत ना त्यासाठी आम्ही आलो आहे आता आतमध्ये.
मला पुढं जाऊ द्या पुढं.
आणि हे आपले शिरूरचा बाजार म्हणजे ज्या आहेत ना दुकानं वगैरे, ते भाजी बाजार पण भरतो, पण तो दुसरीकडे भरतो. तर आज शनिवार आहे, शनिवारचा बाजार पण असतो बरं का शिरूरचा.
कुठं जायचं? मम्मी फोनला ॲपल लावून ठेवलाय. तू कुठून घेतलंय? आजी आता आम्ही चाललोय हॉस्पिटलला. मम्मी इथं स्वीट हो म्हणून
आपल्याला असा डबा घ्यायचा का ते कानातले वगैरे असं वेगवेगळे ठेवायला?
मीशोवर असतात ना.
तर ते
काढलं काढलं.
चल तू पुढं पुढं
असं काय येतं? हां हां आता ठीक आहे. शिरूरमध्ये पण मुलचंद मिल झालेलं आहे.
सागरवाल्याचं घ्यायचं का?
सागर
मी बोला हे कसं आहे ते कसं आहे.
तर आम्ही बसलोय बरं का इथं, डॉक्टरच नाही, डॉक्टर येणार आहे आता. किती वाजता? सहा वाजता येणार आहे डॉक्टर, है ना? बसले आणि इकडं सगळीकडे सेल लागलेलं आहे शिरूरमध्ये.
लस्सी पण नाही भेटलं. दोन दुकानात लस्सी विचारलं, सागर डेअरीमध्ये लस्सीच नाही.
हम्म सोना लस्सी आणायला गेली होती पण लस्सीच नाही भेटली आम्हाला. आणि इकडं सगळीकडे सेल लागले बघा साड्यांचे. आमची आई पण बसलेली आणि आता सेल लागले सगळीकडे, सेल सेल सेल. शिरूरमध्ये सेलच सेल आहे.
दोन्ही काम झालेलं नाही आहे आतमध्ये आलेलं. तर आता आम्ही चाललोय जेवणासाठी.
सोनाला तिच्या आजीला भूक लागली. आजीला नाही, सोनाला जास्त लागली.
मला नाही लागलेली, पण ते बसलं बसलं बोर होतं, त्यापेक्षा काहीतरी खाऊन घ्यावं असं विचार केला मी.
चल.
ठीक आहे ना?
हो.
तर आम्ही खाणार आहे मिसळ. मग
नाही तर इथं पुढं काय मध्ये
तुम्ही शिरूरला येता आणि मला विचारता.
पाणी पाणी
साईड ऑन.
गाडी आली.
तर आम्हाला दिसलेले हे.
गाडी नाही. नम्रता
Cafe food haven. खूप काही आहे, खूप काही आहे खायला इथं.
तिथं प्युअर व्हेज पण आहे.
Cafe food heaven, let's go. हा, ड्रॉइंग आहे, पोस्टर मध्ये आहे ना.
त्यांची एवढी एवढी टेस्ट टाकायला असतं.
Burger, veg burger, classic peri peri burger, cheesy
सगळी लिस्ट वाचून घेते आणि ऑर्डर केली मिसळपाव.
garlic burger, veg cheese burger, Mexican burger, sandwich, pasta, ice tea, milkshake.
इथं वरती वर जायचं होतं का? वरती वरती.
एक वेळ गेलेली ऑर्डर कॅन्सल होणार नाही.
मस्त मराठी बोलते, वाचता येते बरं का मराठी पोरीला.
Indoor and outdoor parking.
English नाही वाचता येत बरं का तिला, मराठी चांगलं वाचते. इथं आई काय विचारते काय
ठीक है ठीक है, इंग्लिश में नहीं, इंग्लिश में नहीं खाली. Order preparation will take twenty.
तर स्पेशल मिसळ आहे. हा बघा आमची सोना कशी टाकते. अगं खा ना,
मला नाही आवडत.
आता मी त्यावर लिंबू पिळणार.
हिला असलं लागत खायला.
बरं आहे आपलं काय
<laughs> तरी बघा, तरी मिसळची तरी घे. ही रस्सी रस्सा घेतात काय म्हणतात काय काढते का
काढ ना खिचडी तुझी.
किती मोठं ताट आहे. मी बाहेर कधी कधी खाल्ली होती
कधी?
पप्पांसोबत. लई सकाळी खिचडी बनवली होती आणि ती मम्मीला पॅक करून आणली.
खिचडी
<laughs> लास्ट शनिवार ना.
ते खात होते.
तर सोनाला आत्ता डॉक्टरांकडून दाखवून आणले आणि समोरच बघा हे मनोहर सिल्क सेल आहे.
मनोहर नको मम्मी, आता लई लेट झाला. तर पाचशेला दोन साड्या आहे.
तर इथे आहे ना मस्त साड्या आहेत बरं का. मी जे अंगावर घातलेली ना ती पण मी साडी ह्याच दुकानातून घेतलेली साडेतीनशेची.
मम्मी पाहतीये,
तर सेल लागलेले आणि मस्त साड्या आहेत बरं का तिथं.
जावं वाटते.
तर कोणी शिरूरच्या असेल डेली यूजसाठी म्हणा किंवा पार्टीवेअर वगैरे सगळ्या साड्या आहेत तिथं.
गाय गाय के बच्चे.
कुणाला घ्यायच्या असेल तर आरामशीर घेऊ शकता आणि क्वालिटी पण एकच नंबर आहे, कारण मी दोन चार साड्या घेतल्या तिथून.
त्यानंतर आलो इथं स शिरूरचं फेमस डेअरी सागर डेअरी, तर तिथं आलेले आहे. मस्त गुलाबजाम असतात, पेढे पण एकच नंबर असतात तिथले. तर पेढे आणि गुलाबजाम घेण्यासाठी आलेली मी इथं.
गुलाबजाम पेढे. आता आम्ही आलोय ए वन लस्सी प्यायला. ह्या दोघांनी चहा घेतलाय आणि मी माझ्यासाठी लस्सी घेतली.
नाही का नामस्मरण. आम्ही याच्यात बसलो होतो बरं का एस टीत, पण याच्यात जागाच नाही. आभाळ कसं भारी झालं. आईला दिलंय ह्या एस टी मध्ये बसून, आई जाईल आता. बसलो इथं आणि इथं चालले कुठं तरी. आम्हाला काही एस टी भेटा ना. आणि आभाळाचा रंग बघा इतका भारी झालाय ना, कसलं भारी वाटतोय. एस टी येत्यात जात्यात पण लई गर्दी एस ट्यांना, आम्हाला एस टी भेटा ना. तर वाघोलीत पोचले बघा आम्ही आता इथं बस स्टॉपवरती. आमची बसला अजून पंधरा वीस मिनटं आहेत. आता किती वाजले? नऊ. नऊला पाच मिनटं कमी. तर इथं असा मेला लागलेला आहे. सोना म्हणते जाऊ आपण त्याच्यात बसू आणि आपल्याला दिसन की आपली बस चाललेली. <laughs> आणि आता लास्ट बस आहे जायला.
अगं ते बुक घ्यायचे होते कसले, तर एक बुक चारशे रुपयाला आहे. त्यांना म्हणलं यार एवढा महिना थांब म्हणलं.